दोन जीवांचं प्रेम, आहा, Ayush Avni, okay, part आहे four hundred sixty four. Part four hundred sixty थ्रीमध्ये बघितलं होतं आपण, Ayush मस्त ऑफिसला सुट्टी टाकतो आणि तसंच Avni आयुनीसोबत Avniच्या घरी येतो. तर नेक्स्ट डे बाहेर असं फ्रेंडसोबत बोलत असतो पार्टी करण्याबद्दल, तर Avni कॉल करून आत बोलावते. सो आता पुढे बघू. Ayush घरी परत येतो तर Avni बोलते की आयुनी मगाचपासून खूप पप्पा पप्पा करत आहे, सो तिला बोल. तर Ayush ठीक आहे बोलून Avniला सांगतो की आज मी पार्टी करायला बाहेर जाणार आहे दुपारी तीनपर्यंत सर्वांसोबत, तर इव्हनिंगला परत येणार. तर यावर Avni चिडून बोलते की तुला थोडी तरी अक्कल आहे का, इथे आपण फॅमिली टाईम स्पेंड करायला आलो आहे आणि तू एकटा बाहेर फ्रेंड्ससोबत पार्टी करायला जाणार आहे, घरात कळलं तर किती वाईट वाटणार आहे आणि तुला थोडं पण काही वाटत नाही आहे जे लगेच येऊन मला सांगत आहे. Ayush बोलतो खूप मंथ्स इयर्सने भेटत आहे सगळं, तर केला एक प्लॅन, मग काय झालं, तू का इतकी चिडत आहे, असं पण इव्हनिंगला परत येणारच आहे ना, मग मला कशाला नको त्या टॉपिकवर इतकी बोलत आहे. Avni बोलते बाप रे Ayush, मला तर वाटतच नाही आहे की तुझं हे बोलणं आहे, म्हणजे तुला माझी किंवा आयुनीची काहीच एक काळजी नाही आहे, काही नाही आहे. बाप रे, इतकं काहीतरी बदल येणार असं वाटलंच नाही. ठीक आहे ये तू जाऊन, असं हक्काच्या नावावर मी तरी किती दिवस तुला बंदी घालणार ना, सो ठीक आहे कर हवं ते. Ayushला काहीच वाटत नसतं आणि मग तसंच आयुनीला घेऊन रूममध्ये जातो आणि Avni असते हॉलमध्ये. तर हॉलमध्ये घरातले सगळे इकडे तिकडे येत जात असतात, तर Avniला रडायला कंट्रोल होत नाही, मग तसंच एका कोपऱ्यात जाऊन बसते असं रडत आणि मग काही वेळाने शांत होताच अंघोळीला जाते आणि त्यानंतर पूजापाठ करून हॉलमध्ये बसते. तर Ayush येतो खाली आणि सांगतो की आयुनी झोपलेली आहे, सो जाऊन बसवर, मी येतो बाहेर जाऊन. तर Avni काही न बोलता आणि Ayushला रागातच बघत वर जाते आयुनीकडे. आयुनीजवळ बसून Avni जस्ट विचार करत असते की हा असं कधीच वागलं नाहीये, मग आज अचानक हा बदल कसं काय, माझं सोड पण आयुनीबद्दल सुद्धा काहीच कसं नाही वाटत आहे, आणि आता पण पार्टीसाठी काही अरेंजमेंट करायची असेल त्यामुळे गेला असेल फॉर शुअर. जाऊ दे आता इथे बोलून काही अर्थ नाही, असं पण आर्ग्यू होईल, बाकी काही नाही होणार. करेक्ट. सो मग काही वेळाने Avniला जेवायला चल म्हणून बोलवायला श्री श्रीयू येते. तर Avni सांगते की मम्माला सांग बाळा की मावशी नंतर जेवणार आहे, कारण आयुनी झोपली आहे आणि Ayush अंकल बाहेर गेले आहे पार्टीला, सो ती इव्हनिंगला येणार आहे असं सांग. तर श्रीयू ठीक आहे बोलून लगेच खाली जाऊन आपल्या आजी आणि मम्माला सांगते. तर त्या लगेच रूममध्ये येऊन विचारतात Avniला की Ayush पार्टीला कसं काय गेला, तुम्ही तुमचं एन्जॉय करायला म्हणून आले होते ना, मग हे काय Ayush कुठे गेला असं? हां.
Avni बोलते दी अँड मम्मा प्लीज जाऊ दे त्याला, सोड तिकडे, कुणासोबत कुठे जात नाही, सो इथे जात असेल तर जाऊ दे, जा तुम्ही जेवण करून घ्या, मी नंतर करते आयुनी उठल्यानंतर. तर अवनीची मम्मा बोलतात की तुझ्या पप्पाचं जेवण झालं आहे, सो ते बघतील आयूला, सो तू चल बस आमच्यासोबत जेवायला. तर Avni चालली जाते आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर श्रीयूची मम्मा Avniला बोलतात की मला बोलायचं आहे तुझ्याशी, सो तू ये ग, बस इथे माझ्याजवळ. तर Avni जाऊन बसताच त्या विचारतात की काय चाललंय तुमच्या दोघांमध्ये, Ayush आधीसारखं नाही वागत का आता, लाईक कुछ प्रॉब्लेम हुआ है आपके दोनों में? Avni बोलते सर्व ठीक चाललंय कधी, पण कधी कधी तो असा वागून जातो ज्यामुळे मला वेगळंच फील होतं, लाईक तो याआधी कधीच असा वागला नाही आहे ग, सो म्हणून. श्रीयूची मम्मा तसं समजावत असतात की हो Avni, असे बदल येत जात असतात, पण तुझ्यावर प्रेम करून तुझं मन जपतो ना Ayush, मग झालं तर. प्रेम आहे तसंच असेल तर नाही राग ठेवायचं डोक्यात, आणि तू मोठी आहे आता, लाईक तू मम्मा आहेस ग आता, समजदार मम्मासारखं वाग, ओके? हां. सो मग दोघीही मस्त उठून जातात आत आणि झोपतात दुपारला मस्त. तर इव्हनिंगला पाचला आयुनी उठते आणि Avniला पण उठवते आणि मग Avni लगेच Ayushला बघते तर नसतो. तर तसंच आयुनीला घेऊन खाली येते आणि कॉल ट्राय करते, तर Ayushचा कॉल लागत नसतो आणि मग तसंच मेसेजेस करत असते आणि असंच हॉलमध्ये बसलेली असते वेट करत. हम्म सहा वाजून जातात पण Ayush घरी येत नाही आणि मग तसंच Avni परत कॉल ट्राय करते तर लागतो तो कॉल आणि मग Ayush रिसीव्ह करून सांगतो की अजून दोन तास लागतील. सो मग Avni विचारते की असं किती लांब गेला आहे तू, जे इव्हनिंग झाली तरी नाही आला आणि परत दोन तास लागणार आहेत. तर Ayush बोलतो की भरपूर लांब आहे आणि नेटवर्क नाही आहे इकडे, ओके सो चल बोलू नंतर. अँड then call cut. आणि Avni इकडे खूप टेन्शनमध्ये असते आणि सतत वॉच बघत असते की केव्हा दोन तास होतील आणि केव्हा Ayush घरी येईल आणि केव्हा निवांत बोलणं होईल. हां. <laughs> सो मग रात्री नऊ वाजता Ayush घरी परत येतो आणि डायरेक्ट अंघोळीला जातो. तर Avni रूममध्ये वेट करत असते की केव्हा बाहेर येईल आणि केव्हा बोलणार. तर काही वेळाने Ayush बाहेर येताच Avni विचारत असते की तू का असं वागत आहे Ayush, काही चुकलं का माझं, प्लीज सांग ना मला, घरी असं नाही वागत तू, मग आता इथे सर्वांसमोर का, काय दाखवायचं आहे तुला इथे सर्वांना, हां की आपण सोबत हॅपी नाही आहोत, what is going on. Ayush बोलतो तू परत ओव्हर रिॲक्ट करत आहे Avni, मी जस्ट पार्टीला जाऊन आलो, त्यात एवढं काय विचारत आहे तू, मी ड्रिंक तर करून नाही आहे, मग तरी तू का असं डाऊट घेत आहे. हां. सो मग Avni शांत होते आणि फक्त बघत असते आणि मग काही नाही सोड असं बोलून खाली जाते. तर वर मस्त Ayush थकून आल्यामुळे झोपून जातो. नंतर येऊन बघते तर कळतं की Ayush झोपलेला आहे. आणि मग Avni खाली सर्वांना सांगते की Ayush झोपलेला आहे. तर सगळे असंच जेवण वगैरे करतात आणि बोलत बसलेले असतात. तर रात्री अकराला Ayush उठतो आणि तसंच फोन यूज करत असतो. तर Avni वर येऊन बघते आणि बोलते की अरे तू केव्हा उठला? तर Ayush बोलतो की आत्ताच. तर Avni बोलतो की खाली चल ना, सगळे मस्त बसलेले आहेत, बोलत आहेत. तर Ayush नकार देतो, लाईक मी नाही येणार. तर Avni जवळ जाऊन बसते Ayushच्या आणि विचारते की तुला काय झालंय, प्लीज सांगशील मला. तर Ayush बोलतो की तुझ्यावर कोणाचा क्रश होतं हे तुला माहिती होतं का कधी? तर Avni हे ऐकून शॉक्ड होते आणि उठूनच बसते आणि विचारते की नाहीतर मला नाही माहिती असं काही, पण का, काय झालं, कोणी काही बोलले का तुला माझ्याबद्दल? तर Ayush बोलतो की तुझे आधी मेल फ्रेंड्स होते ना, त्यातल्या एका मुलाचा क्रश होता आणि आपलं रिलेशन चालू व्हायच्या आधी तू खूप बोलायची वगैरे त्याच्याशी, सो हे खरं आहे का? बाप रे. Avni लगेच विचारात पडते की असं तर कोणी आठवत नाही आहे मला, कारण मी इतकी कोणाशी बोलली नाही आहे, लाईक बोलणं व्हायचं बट फ्रेंड्स ग्रुपमध्येच व्हायचं, सो असं पर्टिक्युलर कोणता मुलगा मला नाही आठवणार. आणि जर तू या सगळ्यामुळे असं वागत असेल तर सांग मला कोण मुलगा आहे, म्हणजे त्याच्यासमोर तुला काय ते सांगते, लाईक जे तू विचारणार ते सर्व, it means पूर्ण डाऊट्स क्लिअर. Ayush बोलतो की असा मुलगा आहे आणि आपण उद्या एका ठिकाणी त्याला भेटायला जाणार आहे, तर तिथेच तुला विचारतो सर्व काही, मग बघू कोण खरं आहे आणि कोण खोटं ते. आणि चुकून पण मला काही वेडं वाकडं कळलं ना मग झालं, मी तुझ्याशी नीट कधी बोलणार वागणार की नाही हे माझं मलाही नाही माहिती. तर हे ऐकताच Avni खूप जास्त टेन्शनमध्ये येते आणि तसंच उठून तिथून चालली जाते आणि खूप रडत असते आणि Ayush लक्षच देत नाही आणि मग तसंच झोपी जातो. तर काही वेळाने Avni फ्रेश होते आणि Avniला बेडवर झोपवते आणि कॉर्नरला पिलोज ठेवते आणि स्वतः जाऊन सोफ्यावर झोपते. बाप रे. Next day in the morning eight A M Ayush Avni सोबतच उठतात. तर Ayush काही न बोलता उठून जातो, फ्रेश वगैरे होतो आणि खाली जातो आणि Avniला खूप वाईट वाटत असतं हे सर्व बघून. तर तसंच डोळ्यात पाणी येतं आणि मग उठून Avniला बघते तर आयु मस्त झोपलेली असते. तर Avni तिथेच आयूला हग करून विचारत पडते जे काही Ayush बोलत होता त्याबद्दल. आणि मग श्रीयूची मम्मा येतात वर आणि Avniला बोलतात की बाप रे, काय ग हे असं इतकं लेट कोण झोपून उठतात, आपल्या घरी आलो म्हणून काय इतकी मनमानी करायची असते का? हां. तर Avni लगेच अश्रू पुसून फेक स्माईल करत बोलते की नाही ग, मी उठूनच आहे, आयु उठली नव्हती म्हणून जस्ट लेटून आहे तिच्याबरोबर. तर श्रेयूची मम्मा बोलतात की तुझ्या आईसला स्वेलिंग का आली आहे ग इतकी, काय झालं, का रडली तू इतकी, खरं सांग मला Avni, काय झालंय?
बापरे. Avni बोलते की प्लीज मला आत्ता काही नको विचारू, जे काही असेल ते मी इव्हनिंगला सांगते तुला प्लीज. आणि Ayush खाली आला आहे ना तर त्याचा चहा नाश्ता बघ, मी पण फ्रेश होऊन आयूला घेऊन येते खाली. ओके, तर श्रेयूची मम्मा ठीक आहे बोलून खाली जातात आणि Ayushला चहा नाश्ता करायला देतात. आणि मग तसंच काही वेळाने Avni आयु खाली येतात. तर आयु जाऊन मस्त आपल्या पप्पासोबत नाश्ता करते आणि Avni पण थोडं बाजूला बसते, लाईक टू हँड डिस्टन्सवर. तर आयु बोलते की मम्मा मला भरव ना. तर Ayush Avni एक सेकंदसाठी एकमेकांना बघून लगेच आयूला बघतात आणि मग Avni थोडं जवळ बसते आणि आयूला भरवते. अरे बापले, <laughs> ओ my God, किती डेंजर सिच्युएशन आहे ना ही. हे सर्व झाल्यानंतर Ayush बोलतो की रेडी हो तू, आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. तर Avni हो बोलून रेडी होते आणि श्रेयूच्या मम्माला बोलते की आयुनीकडे लक्ष ठेव गं, मी येते जाऊन एक दोन तासात. तर श्रेयूची मम्मा ठीक आहे बोलतात आणि मग Ayush Avni दोघे रेडी होऊन निघतात कारने. तर Avni खूप जास्त टेन्शनमध्ये असते आणि विचार करत असते की कोण असेल असा मुलगा आणि काय बोलला असेल Ayushला जे याला लगेच ट्रस्ट झाला आणि मला बोलत बघत सुद्धा नाही आहे. तर काही वेळाने दोघेही एका कॅफेमध्ये पोहोचतात आणि जस्ट वेट करत बसलेले असतात. बापरे. तर काही वेळाने एक मुलगा येतो तिथे आणि आत येताच Ayushला हाय वगैरे करतो आणि Avni बघते त्या मुलाला तर शॉक्ड होते की अरे हा तर जवळपास एक वर्ष मला लग्नासाठी विचारत होता, पण मी याला कधीच बोलली नाही, मी काही नाही, मग हा असा काय बोलला तुला जे लगेच तुला ट्रस्ट झाला. तर Ayush चॅट्सचे स्क्रीनशॉट दाखवतो आणि बोलतो की हे खोटे आहेत का मग. तर चॅट्स बघून Avni बोलते की एक सेकंद, हे माझं नाही आहे, नक्की काहीतरी केलं आहे आणि हे माझं असूच शकत नाही. तर Ayush शांतच बसतो आणि तो मुलगा बोलतो की अगं आपण बोलत होतो ना, मग तू कॉलेजला गेल्यानंतर ह्याच्याशी ओळख झाली तेव्हा मला बोलणं हळूहळू कमी केली, विसरली का आपलं सर्व. तर हे ऐकताच Avniला खूप राग येतो आणि तसंच येते त्याच्या कानाखाली आणि बोलते की तू तुझ्या लायकीत राहून बोल आणि हे सर्व खोटेपणा करायला कोणी सांगितलं तुला, काय सिद्ध करायचं आहे तुला नक्की, कशाला माझ्या लाईफमध्ये नको ते ॲड करायचं बघत आहेस. बाप रे, next part is coming soon guys. Oh my god, काय होईल आता पार्ट फोर हंड्रेड सिक्स्टी फाईव्हमध्ये बघू आता ह्यावर तो मुलगा काय बोलतो, कसं रिॲक्ट होतो आणि Ayush काय बोलतो आणि हे सर्व कसं क्लिअर होईल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.